नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. कशेडी बोगद्यातून विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांमुळे निर्माण होते अपघातांची शक्यता. रात्रीच्या वेळी अचानक समोरून येत आहेत वाहने, एकेरी मार्गाची होते पायमल्ली. उरण तालुक्यातील बेलोंडे खार गावाजवळील पूल कोसळला. दुर्घटनेत दोघांचा मृत्यू तर 2 जण जखमी. मच्छी पकडण्यासाठी गेलेल्यांवर काळाचा घाला. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत उद्या 28 फेब्रुवारी रोजी रत्नागिरीत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपतर्फे बूथ प्रमुखांना करणार मार्गदर्शन. आणि रत्नागिरीमधील वाटत ग्रामपंचायतमधील शौचालय घोटाळा प्रकरणी निलेश रहाटेंचे उपोषण सुरू. भ्रष्टाचार झाल्याचे उघड होऊनही कारवाई होत नसल्याचा आरोप. आता पाहूया सविस्तर वृत्त. शिमगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी अवघड अशा कशेडी घाटाला पर्याय असणाऱ्या आणि रत्नागिरी रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्यातून केवळ मुंबईतून कोकणात जाणाऱ्यांसाठी बोगद्यातून वाहतूक गेल्या 3 दिवसांपासून सुरू करण्यात आली आहे. मात्र कोणत्याही प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी दिसून येत नाही. केवळ मुंबईहून रत्नागिरी जिल्ह्यात प्रवेश करणाऱ्यांसाठीच बोगद्यातून एकेरी वाहतूक सुरू असताना देखील मुंबईच्या दिशेने वाहने या बोगद्यातून विरुद्ध दिशेने जात असल्याचं पाहायला मिळतंय. याबाबत वाहन चालकांनी संताप व्यक्त केला असून विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांमुळे कशेडी बोगद्यामध्ये अपघातांची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे या बोगद्यातून एकेरी वाहतूक सुरू करताना कसल्याही प्रकारचे नियोजन त्या ठिकाणी दिसून येत नसून महामार्ग पोलीस तसेच ठेकेदारांची खाजगी सुरक्षा देखील त्या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. खास करून रात्रीच्या वेळी या बोगद्यातून विरुद्ध दिशेने वाहनांची जाणारी संख्या अधिक असल्याचं पाहायला मिळतंय. नवी मुंबईमधील उरण तालुक्यात बेलोंडे खार गावातील गावठाण दादरपाडा येथील 40 ते 50 वर्ष झालेला जुना पूल कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शेतात जाण्यासाठी या जुन्या पुलाचा वापर केला जात होता. पूल कोसळल्याची ही धक्कादायक घटना घडताच आजूबाजूच्या स्थानिकांच्या मदतीने पुलाखाली अडकलेल्या व्यक्तींना बाहेर काढण्याचं काम तातडीने सुरू करण्यात आलं. दरम्यान या दुर्घटनेत दोघांचा मृत्यू तर 2 जण जखमी झालेत. आदिवासी भागातील ही 4 मुले खाडी किनाऱ्यावर मच्छी पकडण्यासाठी गेली होती, तेव्हाच ही घटना घडल्याची माहिती समोर आली. तर जखमींना उपचारासाठी कामोठे येथील MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले.
भाजपकडून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर अधिक लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. याच अनुषंगाने गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत रत्नागिरीत येत आहेत. 28 फेब्रुवारीला स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि पदाधिकारी यांना मुख्यमंत्री प्रमोद सावंत मार्गदर्शन करणार आहेत. या बैठकीला रत्नागिरी, चिपळूण, संगमेश्वर, लांजा, राजापूर या तालुक्यातील पदाधिकारी, बूथ प्रमुखांना निमंत्रण देण्यात आले. सकाळी 10:30 वाजता हा मेळावा घेण्यात येणार आहे. याबाबतची माहिती भाजपचे जिल्हाप्रमुख राजेश सावंत यांनी दिली आहे. रत्नागिरी तालुक्यातील वाटद ग्रामपंचायतमधील शौचालय घोटाळा प्रकरणी निलेश रहाटे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. 2014 ते 2020 या सालात स्वच्छ भारत मिशन या योजनेअंतर्गत हा भ्रष्टाचार झाल्याची माहिती माहितीच्या अधिकारात उघड झाली आहे. भ्रष्टाचार झाल्याचे उघड होऊनही कारवाई होत नसल्याने हे आंदोलन करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केले.
2017-19 महिना पाठपुरावा करतो संबंधित विभागाकडे. 2017च्या परिपत्रकाप्रमाणे जे अहवाल दिलेले आपला BDO साहेबांनी पंचायत समितीने, त्याच्यामध्ये अनियमितता आणि गैरव्यवहार सर्व सिद्ध झालेला आहे. म्हणून त्याप्रमाणे गुन्हा पण नोंदवणे क्रमप्राप्त आहे असं परिपत्रकामध्ये 2017च्या सांगण्यात आलं आहे. त्याप्रमाणे मला न्याय पाहिजे. परिपत्रकाप्रमाणे जो गुन्हा नोंद पण होणे हे पण गरजेचं आहे. त्याप्रमाणे न्याय पाहिजे. जोपर्यंत न्याय भेटत नाही लेखी स्वरूपात या गोष्टी, गुन्हा जर म्हणा नोंद होत नसेल त्याप्रमाणे तोपर्यंत हे उपोषण चालू राहतं.
खासदार विनायक राऊत यांच्या प्रयत्नाने खूप मोठ्या प्रमाणात सुमारे 268 4G BSNL mobile towers मंजूर झालेत, परंतु ते उभारणीकरता नेमलेल्या ठेकेदारांच्या निष्क्रियतेमुळे मोबाईल टॉवर्स उभे करण्यास विलंब होतोय. या संदर्भात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच केंद्रीय संचार मंत्री अश्विन वैष्णव यांच्याकडे सुद्धा लेखी तक्रार केली होती. याच संदर्भात महाराष्ट्राचे BSNLचे CGM Prashant Patil यांची मुंबई येथे खासदार विनायक राऊत यांनी भेट घेतली आहे आणि BSNLचे मोबाईल टॉवर्स लवकरात लवकर उभे करण्याची कार्यवाही करावी अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत संपूर्ण देशभरात 553 रेल्वे स्थानक पुनर्विकास, पुनर्विकसित गोमतीनगर रेल्वे स्टेशन आणि 1500 रेल्वे उड्डाणपूल भुयारी मार्ग पायाभरणी व उद्घाटन व पुनर्विकास कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. यावेळी कासू व पेण रेल्वे स्थानकाच्या मधील रोडे गावच्या हद्दीत बांधलेल्या भुयारी मार्गाचे लोकार्पण खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी देशभरात रेल्वे मार्ग, राष्ट्रीय महामार्ग, हवाई मार्ग यांसारख्या प्रवासी सुविधा पायाभूत निर्माण करून त्यांना प्राधान्य देण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत असल्याचे प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी पेण येथे केले.
Primary school, Zilla Parishad school, boys over here. पण the network जसं बेस्टवरती अवलंबून आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी लाख प्रवासी आज रेल्वेतून प्रवास करतात, पणही रेल्वेतून प्रवास करतात. काही मध्य रेल्वेचा प्रवास असतो, काही पूर्व रेल्वेचा, त्या ठिकाणी दक्षिण रेल्वेचा प्रवास असतो, काही हार्बरच्या मार्गाने प्रवास त्या ठिकाणी करत असतात. पनवेलला येणारा रेल्वेसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून या पनवेलला त्या ठिकाणी येत असतात. स्वाभाविकपणाने आज रेल्वेचं जाळं वाढल्यामुळेच प्रवाशांची संख्या ही दिवसेंदिवस वाढते आहे. आपोआपच त्याच्यातून रोजगाराची निर्मिती होते आहे. अशा वेळेला अशा ROBची, कारण when we cross the national highway and if there is no railway overbridge, then the frequency of the trains has been increased very lot since last 2 years, couple of years. So the traffic jam is always there, especially near Roha, sometimes in this particular area also. So I hope at least when we are crossing the national highway, there are ROBs, but sometimes on the state highway, wherever the ROBs are ROB being required, will be accommodated in the next 5 years annual plan. आज पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांच्या वतीने पंतप्रधान महोदय नरेंद्र मोदी साहेबांचं, अश्विनी साहेब वैष्णव साहेबांचं, रावसाहेब दानवेंचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील आदर्श केंद्र शाळा लोटेमाळ या शाळेचे 74वे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. यावेळी इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमात आपले विविध कलागुण रंगमंचावर सादर करून ग्रामस्थ आणि पालकवर्गाची मने जिंकली. या कार्यक्रमामध्ये देशभक्तीपर समूह नृत्ये, ऐतिहासिक नृत्याविष्कार, पारंपरिक नृत्य, लोककला इत्यादी कार्यक्रम सादर करून स्नेहसंमेलनाला रंगत आणली गेली. विद्यार्थ्यांकडून नियोजनबद्ध नेत्रदीपक कामगिरी करून घेण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक मारुती सुर्वे व सर्व शिक्षक वृंद तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांत गुजर व त्यांचे सर्व सदस्य यांनी अपार मेहनत घेतली. या स्नेहसंमेलनावेळी उद्योजक भार्गव देवळेकर, लोटेचे उपसरपंच मनोहर कालेकर, उद्योजक शशांक रेडीज आणि अनेक मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.